वरणगावला पाणी मिळालंच पाहिजे. संजय सावकारे राजीनामा दो. संजय
वरणगाव आणि भुसावळचे रस्ते झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
वरणगाव आणि भुसावळचे रस्ते झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
वरणगाव आणि भुसावळचे रस्ते झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
नगरपालिका होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिका होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिका होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
आमदार संजय सावकारे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय सावकारे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
हमारी मांग. जो जल आक्रोश आहे, जो पाणी आक्रोश आहे, जो या ठिकाणी पंधरा पंधरा दिवस या संपूर्ण वरणगावला पाणी मिळत नाही आहे आणि या पाण्यासाठी आमच्या आया बहिणींना वनवन भटकावं लागतं आहे, तरी देखील या ठिकाणी पाणी मिळत नाही आहे. भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे रस्त्याची बोमाबोम आहे. सगळे रस्ते या ठिकाणी उखडलेले आहेत. रस्ते हे आमच्या रक्तवाहिन्या आहेत, तरी देखील या ठिकाणी जे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही आहे, अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वरणगावच्या लोकांना पाण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. वरणगावकर क- पंधरा पंधरा दिवस पाण्यापासून वंचित राहतात. तर हा जो आया बहिणींचा आक्रोश आहे, हा मांडण्यासाठी आज आम्ही वरणगावला रस्ता जल आक्रोश मोर्चा व रस्ता रेल रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. पाणी प्रश्नी, रस्ते प्रश्नी आमदार संजय सावकारे नापास झालेले आहेत आणि म्हणून नापास आमदार संजय सावकारे यांनी तातडीने राजीनामा द्यावा या मागणीसाठी आणि त्याचबरोबर या ठिकाणी ना आजी ना माजी, जनतेला पाहिजे आहे फक्त जगनभाऊ आजी, अशी वातावरण या ठिकाणी भुसावळ तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून जे आहे की जोपर्यंत या भुसावळच्या आणि वरणगावच्या, त्याचबरोबर या वरणगावचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. रस्त्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. जर.